नमस्कार. राज ठाकरेंच्या मातोश्रीवरील बैठकीत युतीबाबत काय ठरलं? महानगरपालिका निवडणुका काही आठवड्यावर येऊन ठेपल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची युती लवकरच जाहीर होणार अशा चर्चेला राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. आता अशातच मातोश्रीवर राज ठाकरे यांनी भेट दिली. मात्र ही भेट राजकीय होती की कौटुंबिक यावर खल सुरू होता. या बैठकीत नेमकी कशावर चर्चा झाली याचे उत्तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिले. राज ठाकरे यांच्या मातोश्रीवरील भेटीबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले की रविवारी राज ठाकरे यांनी मातोश्रीवर भेट दिली. यावेळी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यात अर्धा तास राजकीय चर्चा झाली. मनसे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार का या प्रश्नावर बोलताना राऊत म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत, तसेच मनसे हाही एक राज्यातील प्रमुख पक्ष आहे. त्यामुळे याबाबत मी अधिकृतपणे कोणतीही भाष्य करू शकत नाही. ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून देव पाण्यात बुडवून बसले आहेत. मात्र आता दोन्ही बंधूंमधील राजकीय युतीची चर्चा पुढे गेली आहे. माघारीचे दोर आता नाही. कोणी कोणत्या मेळाव्यात काय बोलले हे नंतर पाहूया. आता तरी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मनस्थितीत आहेत. स्थानिक पातळीवरील प्रमुख नेतेही अंतिम टप्पा गाठलेला आहे, असेही संजय राऊत यावेळेस म्हणाले. महाराष्ट्रात मुंबईसह 27 महानगरपालिका आहेत. त्या प्रत्येक जागाबाबत चर्चा होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर प्रत्येक महापालिकेतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे. या सर्व बाबींवर आमची चर्चा होत आहे. स्थानिक पातळीवरील प्रमुख नेतेही चर्चा करत आहे. त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीचे अस्तित्व काय आहे? या आघाडीत तीन प्रमुख पक्ष आहेत. त्याचबरोबर मनसे हाही राज्यातील प्रमुख पक्ष आहे. यामुळे महानगरपालिका निवडणुकीला समोर जाताना सर्वत्र एकच स्थिती नाही याचाही विचार होणार असल्याचं राऊत यावेळेस म्हणाले. दिल्लीचा जोडे उचलणारा माणूस मुंबईचा महापौर होणार नाही. मुंबईचा महापौर मराठी माणूस असेल आणि तो अस्सल भगवा रंगाच आणि मराठी बाण असेल. हा बाणा शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात आहे. ठाकरे बंधूंचा महापौर होणार असा विश्वास करत ही युती फार वेगळी आहे. दिल और दिमाग से बनी हुई है, फक्त राजकीय युती नाही, असेही संजय राऊत म्हणाले. एकनाथ शिंदे यांचा आणि अजित पवारांचा पक्ष हा भाजप आणि अमित शहांची बेमानी कंपनी आहे, अशी बोचरी टीका करत अमित शहा यांनी रविवारी झालेल्या सभेत ओल्या दुष्काळाबाबत प्रस्ताव पाठवण्यास सांगितले आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओला दुष्काळाचा प्रस्तावच केंद्र सरकारकडे पाठवलेला नाही. याचा अर्थ अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या अकार्यक्षमतेवर शिक्कामोर्तब केले आहे. अमित शहा यांनी सरकारला उघड पाडले आहे, असा आरोप राऊत यांनी यावेळेस केला. राज्य सरकारने ओल्या दुष्काळाबाबतने प्रस्ताव पाठवला नसेल तरी महाराष्ट्र देखील तुमचाच एक भाग आहे ना, असा सवाल करत केंद्र सरकारने आधी गुजरातला मदत केली, आता अशातच प्रकारची मदत महाराष्ट्राला देखील मदत केली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. विमानात बसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातला हजारो कोटी रुपये जाहीर केले. महाराष्ट्राविषयी तुमच्या मनात कोणता राग आहे? एवढा महाराष्ट्राबद्दल तुमचा मनात द्वेष का आहे? शिवसेना तुम्हाला अडथळा निर्माण करत आहे म्हणून तुम्ही अशा प्रकारे मराठी माणसासोबत वाद निर्माण करत आहेत, असा सवाल ही राऊत यांनी यावेळेस उपस्थित केला. आता शेतकरी अडचणीत आहे, तुम्ही ग्रामीण भागातील आर्थिक व्यवस्था मोडून काढत आहात. शेतकऱ्यांकडून ऊस घेणाऱ्या कारखान्यावर तुम्ही हा भार लादण्यापेक्षा महाराष्ट्र व अख्खा देश ताब्यात दिला आहे व घशात घातला आहे. गौतम अदानी यांच्यावर भार लावा. त्यांना MSI तेल कंपनी मिटगर फुकट दिली, मग गौतम अदानीवर तुम्ही भार का नाही लावत? शेतकरी वर भार लावण्यापेक्षा तुम्ही अदानी, अंबानी, लोढांवर भार लावा, अशी मागणी राऊत यांनी यावेळेस केली. सिंधुदुर्ग मागील जिल्हा सहकारी बँकेतील कर्ज घोटाळाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी गुन्हा दाखल करून हे प्रकरण ईडीकडे सोपवले पाहिजे. कोकणातील सहकारी बँका अनेक वर्ष राणेच्या ताब्यात आहे. या बँका कोण लुटत आहे हे दिसत नाही का, असा सवाल करत राजन तेलींनी पत्र लिहिले आहे. मी ते पत्र वाचले आहे. राजन तेली यांनी जे मुद्दे उपस्थित केले आहे ते अत्यंत गंभीर आहेत. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी ॲक्शन दाखवली, त्यांना आता ॲक्शन टेन्शन मिळाले आहे. गुन्हेगारांच्या वाचण्यासाठी राजन तेलीच्या पत्रावर त्यांनी ॲक्शन घ्यावी, अशी मागणीही राऊत यांनी यावेळेस केली. बघूया आता संजय राऊतांच्या सगळ्या मागण्या पुऱ्या होतात का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महायुतीबद्दल युती दाखवणार का? मराठी माणूसच हा मुंबईचा आहे, हे संजय राऊतांचं म्हणणं कितपर्यंत खरं आहे? पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.